News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
घोडेपीर दर्गा प्रकरण, बौद्ध समाज आक्रमक. जेसीबी प्रकरणात मालक निर्दोष असल्याचा धक्कादायक दावा. पटवर्धन चौकातील घोडेपीर दर्गा पाडण्याच्या घटनेनंतर पोलिसांनी केलेल्या तपासात जेसीबी मालक अरुण खरात यांचे नाव समोर येताच शहरात खळबळ माजली आहे. खरात हे केवळ वाहनाचे मालक असून प्रत्यक्ष घटना त्यांच्या चालकाने परस्पर घडवली असा ठोस दावा आंबेडकरी समाजाने केला आहे. आंबेडकरी समाजाच्या निवेदनात म्हटलं आहे की अरुण खरात यांचा या घटनेशी कोणताही संबंध नसताना ते बौद्ध समाजाचे असल्याने त्यांना जाणीवपूर्वक यात गोवले जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जेसीबी त्यांच्या चालकाच्या ताब्यात आहे. मग एका चुकीसाठी मालकावर अन्याय का, असा थेट सवाल करण्यात आला आहे. समाजाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात अरुण खरात यांचे नाव तातडीने या प्रकरणातून वगळावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. या संपूर्ण घडामोडीमुळे शहरातील वातावरण अधिक तणावपूर्ण बनले असून पोलीस प्रशासनावर सहानुभूतीपूर्वक निर्णय घेण्याचा दबाव वाढला आहे. हा प्रकार पुढे कोणते वळण घेणार याकडे संपूर्ण अहिल्यानगरचे लक्ष लागले आहे.
काल शहरामध्ये जी घटना घडली, एक थडगं पाडण्यात आलं, त्यामध्ये जो जे सी बी वापरला होता तो अरुण खरात यांचा होता, तो बौद्ध धर्मी आहे. तर ही घटना काय आता कोणत्या जातीची कोणत्या धर्माची असो, पण त्यामध्ये जो त्या ठिकाणी उपस्थित नव्हता त्यांनी जे सी बी भाड्याने दिला होता, तर त्या खरातला यामध्ये त्यांनी आरोपी केलेला आहे व काल त्याला नोटीस देऊन सोडण्यात आलं होतं, पण काही इथल्या जिहादी लोकांच्या सांगण्यावरून पोलिसांनी त्याला आरोपी केलेला आहे. तर आमचं सर्व समाजाच्या वतीने मागणी आहे की त्यांना या गुन्ह्यातून वगळण्यात यावं, त्यांचा काही संबंध नाही व सखोल चौकशी करून जे काही कायदेशीर कारवाई असेल ती करण्यात यावी.
पटवर्धन चौकामध्ये जी घटना घडलेली आहे, तिथं दर्ग्याचे ते कटाडे वगैरे तोडण्यात आले. तर जे जेसीबी जे मालक होता त्या मालकाला माहीत नव्हतं माझा जो जेसीबी आहे त्या ड्रायव्हरने कुठे नेला. तर त्या मालकाची काही चुकी नसताना बी, त्याला काही माहीत नसताना बी आज त्या मालकावरती गुन्हा दाखल केलेला आहे. तर आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने एस पी साहेबांना आमचं सांगणं आहे का याची संपूर्ण चौकशी करून जे गुन्ह्यामध्ये सापडले त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. पण निष्कारण एक गरीब माणूस, एक बौद्ध समाजाच्या माणसाने आज जेसीबी घेतला. आज जेसीबी घेतला म्हणजे खूप मोठा विषय आहे ते जेसीबीचा, का की ते जेसीबी घ्यायला खूप पैसा वगैरे हे, पण काही समाजकंटकांनी त्यांना कंट रचून त्यांच्यावरती त्यांच्या जेसीबीच्या कामामध्ये फसवण्यात आला. काही लोकांना बरं वाटलं नाही म्हणून त्याच्यामुळे आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने एस पी साहेबांना मागणं आहे का त्याचे गुन्हे टाकलेले त्याच्यावरती ते काढून घ्यावे आणि जे खरोखर तोडणारे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. जय भीम,
काल जी नगर शहरामध्ये जी कालची घटना घडली, ती जी घटना आहे पटवर्धन चौकात ती निंदनीय आहे. पण त्या त्या मागचा जो उद्देश आहे की नगरमध्ये नगरमधील जो मौलवी म्हणून जो उद्योजक आहे त्यांनी त्या पारनेरच्या एका मौलानाला फोन करून सांगितलं की जो बौद्ध बौद्ध समाजातील जो एक उद्योजक आहे त्याला कसं या याच्या मागं लटकवता येईल. त्या त्यानुसार हे सगळं कट कारस्थान करून आमच्या समाजातील किरण खरात म्हणून जो व्यक्ती आहे त्याला, अरुण खरात, त्या व्यक्तीला या ब- खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे. आमची अशी मागणी आहे की बौद्ध समाज हा जास्त करून उद्योगधंद्यामध्ये कधी पडत नाही आणि उद्योगधंदे हा बौद्ध समाज कमी, खूप कमी प्रमाणात आहे आणि ज्याचा चांगला धंदा असेल अशा धंद्याला हे संपवण्याचं कारस्थान या बाकीच्या जातीवादी लोकांकडून होत आहे. म्हणून आम्ही आज एस पी साहेबांना समस्त बौद्ध समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि हे जे याच्या मागं म्हणतात की हे राजकारण आहे, तो कधी आंबेडकरी चळवळीशी कधी स- संलग्न होता की नाही होता. बा- महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये प्रत्येक आंबेडकरी समाजावर, बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार होतो. असं आपण पाहत बसत नाही की तो चळवळीमध्ये होता की समाजामध्ये होता. तो बौद्ध आहे. बौद्ध असल्यामुळे आमची आम, आमच्या मनाला माहिती आहे की बौद्ध असल्यामुळे आम्ही सर्व बौद्ध धर्मातील जी लोक आहेत की त्याला कोणालाही पाठीशी नाही घालतात. तो जो आरोपी विनाकारण त्याचं जे नाव ग- ग- गोवण्यात आलेलं आहे, काल त्याला सोडून नोटीस देऊन सोडून देण्यात आलं होतं, पण या बाकीच्यांच्या मौला मौलवींच्या सांगण्यावरून त्याला पुन्हा एकदा अटक करण्यात आलेली आहे. म्हणून आमची एस पी साहेबांना आम्ही सर्वांनी सर्वानुमते एक विनंती केलेली आहे की त्याचं नाव या प्रकरणातून गोवण्यात आलं, जो कोणी आरोपी असेल त्याला त्या त्याच्यामध्ये तुम्ही निष्पापपणे चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा, पण विनाकारण बौद्ध समाजातील व्यक्तीला, उद्योजकाला टार्गेट करण्याचं काम करू नका, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर त्याचं काही दिवसात जर त्याचं त्या नाव याच्यातून नाव वगळण्यात आलं नाही तर आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.